श्रीरामपूर शहरातील नागरिकांची गत झाली मोठी केविलवाणी. नळांतून घाण पाणी, नागरिक संतप्त. पंजाबी कॉलनी, सिंधी कॉलनी, नेहरू नगर, आदर्श नगर आदी भागांत नळांमधून गटारीसारखे दुर्गंधीयुक्त पाणी येत असून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तक्रारी करूनही नगरपालिका प्रशासनाने दखल न घेतल्याने नागरिकांचा संताप उसळला आहे. वर्षानुवर्षांची समस्या, उपाय शून्य. हा प्रश्न नवीन नसून अनेक वर्षांपासून नागरिकांना घाण पाणी पिण्याची वेळ येते. लोकप्रतिनिधी निवडणुकीत आश्वासने देतात, पण निवडणुकीनंतर गायब होतात, असा आरोप नागरिकांचा आहे. नगरपालिका बहिरी, प्रतिनिधी गायब. नागरिक म्हणतात, प्रशासन ऐकत नाही, लोकप्रतिनिधी दिसत नाही. दोन्हीकडून दुर्लक्ष झाल्याने नागरिकांना रोजच्या रोज त्रास सहन करावा लागतोय. निवडणूक आली, आता प्रश्न सोडवणार कोण? नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर नागरिकांचा सवाल, मत मागायला येणार, पण आमचा पाणी प्रश्न सोडवणार कोण? यावेळी योग्य उमेदवारालाच संधी देण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे.